बघ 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 सखे कस गुबू गुबू वाजतय बघ बघ.
अरे काय चाललंय तू? घरी जायचं ती कुट्टी करायची, तू गावात हुंदडा दितो नुसता बोकडावानी.
अहो मला आहे ना लय I am P काम आहे.
काय आम्ही काय तू आता
कामाला जाता नाही ना असं हटकत नका जाऊ. एकदम मोठ्या क्लास वन ऑफिसर मध्ये ब- उठतो बस तुम्ही.
क्लास वन ऑफिसर मध्ये बसतो ना मोठमोठ्या लोकात?
हा. हो.
मला माहिती आहे तू मोठमोठे लोक. तो म- काळा झिपऱ्या प्रेम्या, तो बोकडावानी गावात वतनदार तो आहे तो कामल्या, आणि तो बाळू सरपंचाचा गडी बाळू.
हा.
काय मोठाली माणसं बरं त्यांच्या संग फिरवतो तू.
अहो, तुम्ही आता नाव ठेवताय, उद्याचेच आहेत तहसीलदार, कलेक्टर आणि प्रगतशील शेतकरी आहेत.
हा ना, हा हा बरोबर, तो बरोबर आहे.
हा.
तो तो नजरेने बघतो मी आता त्यांच्याकडे.
हा चालेल, येऊ का मग?
अरे काय एक काम कर ना, नको येड्या करू तू. एक काम कर, ते गावात आज आहे ना म, पाणी करायला साहेब येणार आहेत गावाची, आदर्श पुरस्कार भेटणार आहे गावाला, त्याच्यामुळे मला सरपंचाला तिकडे जायचंय.
हा.
तू गेला ना आता तेवढं काम कर, गुराचं आहे तिचं.
मी आलो दहा मिनिटात मी करतो, तुम्ही जा बिंदास. फक्त जाता नाही ते वासरू थोडं आवळून बांधा.
कोण मी बांधू ना?
बांधा ना राव तेवढं.
अरे मला हेच कळा ना, गडी मी आहे का म- मालक आहे? हो तू जरा गाडीवानी मागणार दर्शिक, मालकावानी नको वागू एवढा.
मी गडी आहे. बर.
लवकर ये.
हा ते बांधा बर का वासरू.
हो मालक बांधितो.
साहेब, आपण अं, गाडीने गेलो असतो ना गावात.
नो नो, खरा गाव जर बघायचा असेल ना तर गावात पायी पायी फिरायला पाहिजे. चला.
चल.
सरपंच कोण आहे इथले?
मीच आहे सरपंच.
काम आहे तुमच्याकडे.
काम आहे?
हो.
पण मला आता वेळ नाही ना. हा हे काय नवीन स्वांगण खुळण. हा काम हेच कपडे बिपडे.
सॉंग म्हणजे? यांना सांगा कोण आहे मी, कुणाशी कसं बोला समजत नाही का?
हे बाबा जा तू ते डेपुटीचं डोकं का, मला लय टाइम आहे, मला लय काम आहे इथं. ते साहेब येणार आहेत गाव तपासायला. मला लय मला हे कोण आहे?
हे माझे ड्रायव्हर कंपी आहेत.
आता ड्रायव्हर कंपनी बी ठेवला का? आयला माझ्या आयला का राव, आयला काय हो, कोणाचे दिवस कधी पलटत नाही, भरोसा नाही हो. येऊ का?
अहो सरपंच, माझं काम आहे तुमच्याकडं.
पण मला वेळ नाही आता, मला ते माया मागे साहेब येणार आहेत, मी तिकडे जाणार आहे. आता तुम्ही एक काम करा, डेप्युटीची गाडी घ्या, डेप्युटी तुम्हाला आणते जागेवर, नाहीतरी आमच्या इंजेक्शन बसणार नाही, डेप्युटी तुम्हाला बरोबर इंजेक्शन देतील. चाल येतो आम्ही.
ती चौकशी करा डेप्युटी कुठं आहेत. चला.
चला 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 साहेब.
गाव चांगलं आहे बरं का तसं.
अय गंठ्या, ऐक ना ऐक ना, गावात एक लय भारी टावकाला, चल लवकर.
हे यार कोण घंट्या?
तू काय येडा बेडा झाला काय? तू गंठ्या दुसरं कोण?
अरे यार काय गावातले लोक आहेत यार, पी ए.
अरे चल ना लवकर, चल ना.
चल निघ.
अरे तू तू काय खरं डोक्यात लागला काय गंठे?
अरे काय बावळट माणूस या.
हे गाव असं काय करू राहिलं तुमच्याबद्दल साहेब?
चल चला पी.
येडवलं काय रे गंठे?
अवघड, इतके वर्ष झाले ही नोकरी करतोय मी, पहिल्यांदा असं गाव बघितलंय मी. सगळे मूर्ख लोक इथले. यांना विचारू का हो?
हा विचारा ना.
बोल ना.
ते डेप्युटी कुठं राहतात गावात?
घंट्या, तुला डेपुटी आठवण वय, तुला डोकं बिकं फिरलं काय? स्मृती भाऊन झाला काय तुला?
साहेब येते अधिकारी हो.
ये घंट्या साहेब आहे.
मग
अरे ते डेपुटीचा गडी आहे.
अहो मी आहे ना तुमच्या गावाला स्वच्छतेसाठी बक्षीस देण्यासाठी आलोय, गावाची पाहणी करण्यासाठी आलोय मी.
असो असो, तू स्वच्छता करायला आला, डोक्यावर पडला होता वय.
अहो तुमच्या गावाला बक्षीस द्यायचंय
अरे बस, तुलाच बक्षीस देतो मी, बस.
मला.
तुला काही लागलं बिगलं नाही ना असं?
बक्षीस? अहो सरकारी माणसाला लाच द्यायचा प्रयत्न करताय तुम्ही.
अरे तुला राजमान्य फरसान देतो, तू घाबरतो कशाला? अजून काय पाहिजे तुला सांग.
हा तुम्हीच खाते फरसान. मी तुमच्या गावाला बक्षीस देण्यासाठी आलोय.
तू आणि गावाला बक्षीस देणार याला.
अहो तुमच्या गावाला आहे ना पुरस्कार द्यायचा आहे म्हणून हे साहेब गाव चौकशीसाठी आलेत.
हे कुठून आले? येड्याची इस्पितळातून आलं काय हे तुझ्या संग?
अहो काय बोलताय, हे सगळं गाव वेड आहे काय?
<laughs>
अहो हे माझे ड्रायव्हर कम पी आहेत.
अरे तुला दवाखान्यात नेऊ नाही तर सुकून बघू बाबा तुझं कुठे तुला मेंदू बिंदू हल्ला असला तर. हा अरे अरे थांब, गांठ्याच्या डोक्यावर परिणाम झालाय काय?
चला पी. अवघड दिसतंय गाव,
<laughs> साहेब होऊन आलोय आता यावेळेस.
सगळं गाव गांठ्या गांठ्या करतंय, पर कळत नाही काही. जा बरं पी एक थंड पाण्याची बाटली आणा.
बरं बरं जातो लगेच.
काय करतो रे इकडे? ते घरी गुरं बिरं सोडायचे, ते साहेब येणार म्हणून मी येतो, येऊन थांबलोय. आणि तू काय काय करतोय गावात येऊन?
अहो कोणाशी बोलता, काय भान आहे का तुम्हाला?
कोणाशी बोलता फटका टाकीने? कोणाचे कपडे घातले तू?
अहो मी साहेब आहे, सरकारी नोकर आहे मी, तुमचं गाव तपासण्यासाठी आलोय.
घंट्या उगा येड्या करू नको, बरं लय वायता आणलाय तो. आता हे कपडे कोणाचे आणले तो? हे कोणाचा बेल्ट आहे? बुट कोणाचे आणले? चोरले का काय कोणाचे?
अहो साहेब असं काय बोलता, मी काय चोर आहे का?
आता
अहो साहेब आईशी शपथ घेऊन सांगतो, अहो खरंच मी सरकारी माणूस आहे.
अरे खोट्या शब्दात तरी वायाचं बंद कर आता. अख्खं गाव वायतगलं तुला. दुसरे कपडे घाले काढून ठेव, कोणाचे आहेत लोकांचे आणले ते देऊन टाक.
अहो माझे स्वतःचे कपडे आहेत ते.
तुम्हाला लोक येड्या करू, जा पटकन घरी.
अहो मी खरंच सरकारी अधिकारी, माझी गाडी तिथं उभी आहे, माझं पी आता मला पाण्याची बॉटल आणायला गेलाय.
तुला पिये पण आहे का?
होय.
बाबा बाबा पिये बी ठेवला का तो? मोठा माणूस झाला मग तू तर आता.
अहो
काय गप्पा मारीत बसले इकडे? ते साहेबाची वेळ झाली, तुम्ही इथं गप्पा मारीत बसले.
अहो येणे बघा ना काय करून बसलाय हे, याला गुराकडे जायचं जाय ना हो.
डोकं खाल्लंय त्यांनी एक.
अहो मी तुमचा गाव तपासायला आलेलो साहेब आहे.
बघा ना रवी ऐकत नाही, काय करावं याला आता? हो
झेंडू लावा आता डोक्यात.
का हो डेपुटी बोलवलं होतं? मी गुरं चारित होतो.
घंट्या गुरं चारायला?
हा
अरे बापरे, कुठं होता घंटे तू
घंट्या कुठं होता म्हणलं तू?
रानात होतो सरपंच.
गुरं चारायला? आणि मग हे इकडं
हा बरं काय थांबू का जाऊ?
बरं जा तू जा.
बरं जा घंट्या तुझा, बरं जाय तू, जाय गुराकडे जाय, आम्ही बघू तुझा.
हे बघ आता असा राडा झाला, आम्हाला काय माहिती हो, सेम आमच्या माणसासारखा माणूस.
हो चुकलं बरं का साहेब, आम्ही ना आईला आम्ही गांठ्या समजून काय काय बोललो.
चुकलं, आम्हाला माहितच नाही, ओळखलंच नाही. आता तुम्ही बघितलं आता काय परिस्थिती होती.
तुमच्या गावाचा अहवाल आहे ना काय आणि कसा द्यायचा ना वर ते बघतो मी. गावात आल्यापासून सगळ्यांनी गांठ्या गांठ्या काय कपडे घातले, कुणाचे कपडे चोरून आणले. चोर दिसतो का मी? उच्च शिक्षित आ- अधिकारी आहे मी. बघतो तुमचा कसा पुरस्कार भेट, पुरस्काराच्या ऐवजी तुम्हाला दंड कसा होईल याची जास्त शिफारस करतो.
अहो साहेब, अहो साहेब, अहो हो साहेब, हो अहो, गैरसमज झाला तुमचा. हो साहेब, हो.
काय गंठन कुमार इकडं कुठं?
काय नाही, तुमची लय आठवण आली म्हणलं चक्कर मारून यावी.
मला बी लय आठवण येते.
कुणाची हो, कुणाची?
अहो मला रांजणगाव गणपतीला जायचं आहे.
हा
गणपतीच्या दर्शनाची मला लय आठवण झाली, पण आता जावं कोणासोबत?
मी आहे ना, आपण जाऊन दोघं.
खरंच होय?
हा हा येतो ना.
येता ना तुम्ही? हम्म, कधी जायचं?
तुम्ही सांगता ना तेव्हा, आत्ता म्हणलेत लगेच जाऊ.
गंठन कुमार मला जरा आवरायचं आहे आणि दुकानात सामान पण आणायचं आहे. तुम्ही एक काम करा, अर्धा एक तासाने आवरून या, तर मी माझं आवरून ठेवते, मग आपण सोबत निघू.
हा येतो मी तासाभरात, पण मला सोडून जाऊ नका बरं का.
चालतंय. अहो नाही जात, सोबत घेऊन जाऊ.
येऊ का मग डॉक्युमेंटरी?
हो सोबतच जायचं ठरलंय ना?
हा सोबतच जायचंय.
का सरपंच कम बोललेलं मला?
अरे महत्वाचा विषय आहे, मी आता व्हॉट्सअप चेक करत होतो.
हा
आपलं रांजणगाव आहे ना, गणपतीचं रांजणगाव, तर तिथे आहेत ना आपले मित्र आहेत रोहन शिंदे म्हणून, त्यांच्या इकडे ना खिलारी बैलाची जोडी आहे.
हा हा हा.
ते आता व्हॉट्सअपला फोटो पाहिले, जोडी चांगली आहे, शिक्क्यात ते असले शिंग येतं.
हा.
हा तर तू पारखी माणूस आहेस, जा व्यवस्थित बैल जोडी चांगली आहे का बघ, आणि जर असेल तर मला सांग, मग मी जाऊन घेऊन येईल, नाही तर मी जायचं ते मला पसंत नाही पडायचं, असं नको व्हायला.
अहो सरपंच, माझ्यासारखा पारखी ना कुठं सापडणार नाही.
तेवढं आहे भाऊ.
लोक बैल न्यायला ना मला घेऊन जाते.
हा
त्याचं ते पायात खाली हात घालून करंट आहे का नाही, बैल वाळब्यात आहे का नाही, सगळं पाहतो मी.
चालन चालन.
हा
आणि ते खोडबीड काय का ते बी बघून घे,
बघितलं तरच आपण आणायचं.
उजवडावं ते बी बघ, हा आणि दोरीत चालतात का ते बी बघ.
सगळं बघतो, सगळं बघतो आणि घेऊन येतो.
हा ठीक आहे, जा तू. आणि हे बघ, हे धर पैसे तुला खर्चेला पाचशेत भागन ना.
लय झाले.
हा धर, रांजणगाव गणपती काय आलं ना, रोहन शिंदे.
हा हा आलं लक्षात, आलं. रोहन शिंदे. हा
हा हा जा तिथं, माझं नाव सांग, सरपंचाने पाठवलंय म्हणा.
बर बर, येऊ का?
हा ठीक आहे जा. हा हा.
मॅडम तुम्ही
हा मी बरी आहे, व्यवस्थित.
कशा आहात तुम्ही? झालं काम तुमचं सगळं?
नाही, सामान घ्यायला आले होते, रांजणगावला जायचंय जरा देवदर्शनाला.
हां, रांजणगावला?
हो
अरे वा, तुम्हाला बरा वेळ मिळतोय जायला तिकडे.
काय देवदर्शनासाठी काढावा लागतो वेळ, काय करता. तू कशी आहे?
तुमचं पण बरोबर आहे, मी व्यवस्थित आहे.
चल येऊ मग, बाय.
हो हो चालेल. अ, ताई ते हे द्या ना मला जरा, अ, एक किलो तांदूळ द्या.
चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ. अय बायको चल जेवायला वाट. आज आपला नवरा मोठ्या कामगिरीवर चाललाय.
कामगिरीवर? कोणत्या मोठ्या कामगिरीवर?
हटकीला का? ला माणूस कुठं चांगल्या कामाला चाललं का हटकायचंच तुम्ही.
असली कोणती मोठी कामगिरी आहे तेवढं सांगा तर.
काय नाही, ते मला जरा याला जायचंय,
याला म्हणजे कुठे जायचंय?
रांजणगावला जायचंय.
काय म्हणाले तुम्ही? रांजणगाव?
चल जेवायला वाढव मला लवकर. काय झालं?
मी नाही वाढायची.
येत आहे. अय मी नाही वाढायचे, दमून आलोय मी सरपंचाच तिथून, जेवायला वाढ चल.
रांजणगावला काय काम आहे ते सांगा पहिले.
म्हणजे सांगावंच लागत का प्रत्येक कामात?
हो, सांगावंच लागतं.
मी नाही सांगत, चल चल जेवायला वाढ मला, चल लवकर.
लावलं निर्धार आणि ते राजमान्य फरसान घेतलं का?
लावलंय व्यवस्थित. फरसन कशाला आता, जेवायचं की आपल्याला पुढे जाऊन
अहो मला जेवता नाही ना, राजमान्य फरसान खाल्ल्याशिवाय ना असं जेवण झाल्यासारखं वाटतच नाही.
घेऊ. चला, जाता रस्त्यात एवढे दुकान आहेत कुठे बी भेटन.
भेटत ना?
चला.
एकला जरा साजरा मुखडा चंद्रवाणी फुल लागे, राजमदन हसतय कसा न जीव माझा भुल लागे, नको राणी नको लाजू, लाज मधी नको भिजू, इथं नको तिथं जाऊ, आडोशाला उभं राहू का बघत्यात, एकला जरा साजरा मुखडा.
एकदा दर्शन झालं ना गणपतीचं मग काही नाही, नाही का, एकदम असं भारी वाटत. माझ्या गाण्यानं अयो तुम्ही थांबा, अहो दोन मिनिटं थांबा इथं, मी आलो.
आता काय झालं? आता काय राहिलंय?
अहो लय महत्वाची वस्तू राहिली, तुम्ही थांबा मी आलोच.
हा सरपंच, हा हे काय मी निघलोय, मी संध्याकाळपर्यंत पोहोचतो. अहो फोडला मी उसाला पाणी सरपंच, मी तसंच आहे का सांगा बरं. पाणी फोडलंय सगळं, सुईला लावलंय आणि मी आता निघालो, संध्याकाळपर्यंत पोहोचतो मी तिथे. हा चालेल चालेल चालेल.
हे बघा या आणायला गेलो तुम्ही, चला.
चला, उशीर झालाय.
अहो मला भूक लागली ना त्याच्यामुळे.
बघितलंच पाहिजे, लक्ष द्यायला पाहिजे. डोक्यातच बसले. हा, प्रेम, आमच्या यांना पाहिलं का?
हा तुमच्या ना?
हा,
हा ते चौकात होते, माग चौकात.
चौकात कुणी लेडीज होती का सोबत?
हा. लेडीज हा, आपलं त्या काय यार त्या ब- सिनेमावाल्या, नाही नाही, हा ते डॉक्युमेंटरीवाल्या होत्या, डॉक्युमेंटरीवाल्या.
डॉक्युमेंटरी आल्या म्हणजे ती सुनाय ना?
हा. सुनेना नाव आहे त्यांचं, मला माहितीच नव्हतं.
काय रे, अं, <clears throat> जास्त जवळजवळ होते का?
हा एवढ्या पण काही लांब नव्हत्या, जवळच होत्या मला लागेल. हा जवळच.
म्हणजे हा हातात हात ठेवला होता
नाही नाही तसं काय नाही, फक्त जवळ होत्या, जवळ.
नक्की ना?
हा.
अं, कुठे कुठे गेले कुठे ते?
चौकात आहे आपल्या चौकात.
अ, या चौकात ना?
हा.
अ, बरं बरं.
हा चालेल, जाऊ का?
साधा बोळा म्हणता म्हणता चांगलंच डोकर बसलेत, असे रंग रंग उधळतात.
काय बडबड करताय वहिनी?
बरं झालं इथंच भेटलात तुम्ही.
काय आलं?
अ, काय काय शिकवलं तुम्ही हे?
कोणला?
हा, अ, माझ्या नवऱ्याला तुमच्या ताब्यात दिलं होतं ना, चांगला भरोशाने दिलेलं, आणि हे काय रंग उधळतात आता?
हो, कोण रंग उधळतय? बाळू.
हा, मग काय त्या कोणती ती बया, अ, हा ती सून आहे ना, तिच्या बरोबर गेलेत ते रांजणगावला.
काय केलं त्यानं? हा, कुठं? रांजणगावला.
हा मग मी बघितले स्वतः,
चला, कुठे आता देव?
त्या चौकात उभे होते मगाशी, असं मला सांगितलं होतं प्रेमने. चला आपण बघू.
चला चला चला.
बघा बघा सरपंच, हा घ्या पुरावा. मी म्हणलं नव्हतं तुम्हाला? हा काय करावं या माणसाला समजत नाही मला आता काही.
काय आहे?
कुठं काय
कुठं काय तुम्ही कुठे चाललेत आता?
हे चाललो रांजणगावला.
बघा, आणि तुम्ही तुम्ही मॅडम तुम्ही कुठे चालल्यात?
रांजणगावला.
बघितलं, दोघं चाललेत रांजणगावला.
दोन मिनिटं थांबा. बाळूला रांजणगावला मीच सांगितलं जायचं बैलजोडी आणायला, पण हे कुठं चालले हे नव्हतं मला माहीत. तुम्ही कुठं चालले?
अहो मी रांजणगावला चालले आणि देवदर्शनाला चाललोय आम्ही.
कशाला चालले तुम्ही? हे बघा, तो चाललाय बैलजोडी पाहायला आणि हे चालले देवदर्शनाला.
देवदर्शनाला
आता कळलं का तुम्हाला? अहो वहिनी, एवढा कुठं गैरसमज असतो का?
यांच्या सोबत चालले मी.
बघा, हे गंठन आणि या मॅडम दोघ वेगळे चाललेत आणि तो बाळासाहेब वेगळा चाललाय.
बैल जोडी बघायला.
चुकलं चुकलं माझं चुकलं,
अहो एवढा कुठं संशय घेतात का नवऱ्यावर? अहो या संशयापायी आणि या गैरसमजापायी अहो किती संसार डुबलेत माहितीये का तुम्हाला? मग
माफ करा, माझं चुकलं, मी जरा म्हणजे गोंधळच घातला.
ठीक आहे, जा आता घरी जा तुम्ही आता.
हा
जावा जावा घरी जावा
जाय घरी.
आणि जा लवकर. आज हेच नाही भेटली का?
एस टीची वाट बघतोय.
येतच नाही, एस टी आहे ना.
हे म्हणला आम्ही तिकडे चाललो, म्हणलं मी तिकडे चाललोय, म्हणून तो काय थांबलो तिथं.
एक काम करा आता वहिनी, मी एक काम करतो आता. हे घ्या पैसे, धरा तुम्ही हे. आणि तुम्ही काय करा आता, बाळू बरोबर आहे ना रांजणगावला जा. हा, आणि येता येता काम झालं का देवदर्शन करून या, कळलं का?
ये इकडे चल.
हा जा आता, दोघ जण चांगले ना जोडीनी, आणि देवाकडून चांगला आशीर्वाद घ्या,
थांब इथं,
हा
तिकडे पैसे.
कळलं का?
मला द्या ना शंभर एक रुपये.
तुला कशाला पाहिजे शंभर रुपये?
देवाला पेढे मोदक काहीतरी घेतो ना.
बरं एक काम कर, हा हे बघ, आज चतुर्थी आहे, हे शंभर रुपयाचे मोदक घे, हा, आणि गणपती पुढे ठेव आणि गणपतीला म्हणावा देवा आमच्या धमाल प्रोडक्शनची चांगली भरभराट होऊ दे.
हा.
हम्म.
नाही, आमच्या धमाल प्रोडक्शनची चांगली भरभराट होती आणि गणपती आहेच आपल्या पाठीशी, त्याच्यामुळे टेन्शन not.
काय म्हणशील? हा नाही, तेवढं आहे, देव आहे आपल्या धमाल प्रोडक्शनच्या पाठीमाग.
हा हा.
हा चला येऊ का मी? चला, चांगले देवदर्शन करून या.
हा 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 हा.
हा.
हा आता एस टी आली, एस टी आली.